उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज अकोला दौऱ्यावर आहेत. त्यांच्याच ताफ्यातील आपण जर पाहिलं तर या वाहनाचा अपघात झाला आहे. ॲम्ब्युलन्स त्यांच्या ताफ्यामध्ये होती. या ॲम्ब्युलन्सचा एका कार वाहनाला धडक लागल्यामुळे जोरदार अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही आहे. मात्र हे अपघात एवढा भीषण होता की याचे मोठं वाहनाचं नुकसान झालेलं आहे. आज सकाळी 9:30 वाजता अकोला शिवनी विमानतळावर अजित पवार दाखल झाले होते. विमानतळावरून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील शिवनीलगत हा अपघात झाल्याचं बोललं जाते. या अपघातात जर आपण पाहिलं तर वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्याच हे ॲम्ब्युलन्स वाहन अकोला पोलीस हेडक्वार्टर इथे आणण्यात आलेलं आहे. एकीकडे हा अपघात जरी झाला असला तरी सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही असं सांगितलं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज अकोला दौऱ्यावर आहेत. त्यांच्याच ताफ्यातील आपण जर पाहिलं तर या वाहनाचा अपघात झाला आहे. ॲम्ब्युलन्स त्यांच्या ताफ्यामध्ये होती. या ॲम्ब्युलन्सचा एका कार वाहनाला धडक लागल्यामुळे जोरदार अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही आहे. मात्र हे अपघात एवढा भीषण होता की याचे मोठं वाहनाचं नुकसान झालेलं आहे. आज सकाळी 9:30 वाजता अकोला शिवनी विमानतळावर अजित पवार दाखल झाले होते. विमानतळावरून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील शिवनीलगत हा अपघात झाल्याचं बोललं जाते. या अपघातात जर आपण पाहिलं तर वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्याच हे ॲम्ब्युलन्स वाहन अकोला पोलीस हेडक्वार्टर इथे आणण्यात आलेलं आहे. एकीकडे हा अपघात जरी झाला असला तरी सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही असं सांगितलं जात आहे.